देशभरामध्ये श्रीरामाची लहर आल्याचे दिसून येत आहे. येत्या 22 जानेवारी रोजी श्री राम जन्मभूमी अयोध्या येथे रामलल्लाची प्रतिष्ठापना केली जाणार आहे. त्या अनुषंगाने संपूर्ण देशातील वातावरण हे राममय झाल्याचे बघायला मिळत आहे. याचा परिणाम अनेक शाळांमध्येही होताना दिसत आहे. आत्तापर्यंतच्या पिढीपर्यंत शाळेमध्ये जेव्हा शिक्षक हजेरी घेतात त्यावेळी मुले हजर, हजर मास्तर, हजर बाई, present miss, present sir, yes sir अशा प्रकारची हजेरी देत असत. लहानपणी सगळ्यांनीच अशा प्रकारची हजेरी दिलेली असावी. पण गेल्या 2 ते 3 दिवसापासून सोशल मीडियावर एक व्हिडिओ तुफान व्हायरल होताना दिसत आहे. या व्हिडिओमध्ये शाळकरी मुले हजेरी देताना येस सर ऐवजी जय श्रीराम म्हणताना दिसत आहेत. या व्हिडिओची मोठ्या प्रमाणावर चर्चा होत असून यावर संमिश्र प्रतिक्रिया उमटताना दिसत आहेत. ट्विटर एक्स वर हा व्हिडिओ शेअर केला गेला आहे. या व्हिडिओमध्ये एका शाळेचा वर्ग दिसत असून 25 ते 30 विद्यार्थी वर्गात बसल्याचे दिसत आहे. पाठीमागून शिक्षकांचा आवाज येत असून वर्गात दररोजप्रमाणे विद्यार्थ्यांची क्रमांकाप्रमाणे हजेरी घेतली जात आहे. पण ही हजेरी घेताना विद्यार्थी येस सर किंवा प्रेझेंट किंवा हजर असं न म्हणता चक्क जय श्रीराम जय श्रीराम असे म्हणून आपली हजेरी देताना दिसत आहेत. या व्हिडिओची चर्चा सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणावर होत आहे. हा व्हिडिओ कोणत्या शाळेचा आहे आणि हा व्हिडिओ कोणी प्रकाशित केला याबाबत अद्याप माहिती मात्र समोर आलेली नाही.
જય શ્રી રામ. 2 નંબર.
जय श्रीराम.
3 નંબર.
जय श्रीराम.
4 નંબર.
जय श्रीराम.
5 નંબર.
जय श्रीराम.
6 નંબર.
जय श्रीराम.
7 નંબર.
जय श्रीराम.
8 નંબર.
जय श्रीराम.
9 નંબર.
जय श्रीराम.
જોરથી બોલો. 11 નંબર.
जय श्रीराम.
12 નંબર.
जय श्रीराम.
13 નંબર.
जय श्रीराम.
14 નંબર.
जय श्रीराम.
15 નંબર.
जय श्रीराम.
16 નંબર.
जय श्रीराम.
17 નંબર. 18 નંબર.
जय श्रीराम.
19 નંબર.
जय श्रीराम.
20 નંબર. 22 નંબર.
जय श्रीराम.
23 નંબર. 24.
जय श्रीराम.
25 નંબર.
जय श्रीराम.
26 નંબર. 27 નંબર.
जय श्रीराम.
28 નંબર. 29 નંબર.
जय श्रीराम.
30 નંબર.
जय श्रीराम.
31 નંબર. 32 નંબર.
जय श्रीराम.
33.
जय श्रीराम.
34.
जय श्रीराम.
35.
जय श्रीराम.